चल. चार ठिकाणी चारही बाजूंना घेरलेला माझा छावा होता.
चल चल. शेतकरी मित्रांनो, आपल्या जर शेतामध्ये आपण जर कांदे लावलेले असतील, डाळिंब असेल, मोसंबी असेल, याच्यावरती जर आता सेटिंगची जर अवस्था असेल आणि फुलांचा जर बहार आलेला असेल तर त्यावेळेस आपण हा प्रयोग नक्की करून बघा. तुम्हाला त्याचा रिझल्ट एकदम भयान असेल. कारण की आपण याला उद्या सकाळच्याला जवळपास सकाळचे सहा वाजता आपण इथं डाळिंबावरती स्प्रे घेणार आहोत. आता तुम्हाला डाळिंब दाखवायला मी त्या शेतापासून दूर आलेलो आहे आणि त्याच्यामुळे दुसऱ्या शेतामध्ये मी हा प्रयोग करतोय. उद्या ह्या भरणीत पॅकिंग करून आपण तिकडे जाणार आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे सांगता येत नाही मला, परंतु आपण जर हा प्रयोग जर केला तर तुम्हाला त्याच दिवशी संध्याकाळपर्यंत त्या प्लॉटवरती ज्या माशा दिसतील ना, खरं म्हणजे तो तुमच्यासाठी एक अचंबित असणारा प्रकार असेल. तुम्हाला असं कधीच असं वाटणार नाही की खरोखर एवढा म्हणजे भयान असं याचा रिझल्ट असू शकतो बाबा. साधं सोपं आहे, जास्त काही मोठा खर्च नाही. मार्केटमध्ये मधमाशांच्या आकर्षणासाठी मोठ्या प्रमाणात प्रोडक्ट आलेला आहे, परंतु त्या प्रोडक्टची खरी म्हणजे गरजच नाही आहे.
आपण जर हे साधा जर उपाय जर केला, कमी खर्चामध्ये आपल्याला याच्यामधून जास्त बेनिफिट भेटतं. आपण जर आठ दिवसामध्ये दोनदा जर स्प्रे जर घेतले तर आपली सेटिंग कांदा असो किंवा इतर जे पिकं आहेत, मोसंबी असो किंवा आपली संत्रा असो किंवा लिंबोणी असो, याच्यावरती मधमाशांची गरज असते सेटिंग होण्यासाठी फळांची. परंतु आपण जर हा जर साधा सोपा जर उपाय जर केला तर नक्कीच सांगतो मी तुम्हाला, त्याचा रिझल्ट खूप भारी आहे. एक किलो गूळ जर घेतला आपण, त्याला भिजत घालायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये त्याच प्रमाणामध्ये जवळपास आपण दोन तोळे जर इलायची जर टाकली तर अक्षरशः आपल्याला जे फक्त इलायची जे हे जे हे आहेत आतमधले जे दाणे आहेत ते काढून घ्यायचे. याच्यामध्ये फोतरट काहीच कामाचे नाही आहे, परंतु फोडायला वेळ जातोय म्हणून आपण ते तसेच बंद झाले त्याच्यामध्ये टाकून ठेवले होते. आता त्याचं काय करतो आपण, त्याला पूर्णतः आता ते ओलं झालं, नरम झालं, थोडंसं दाबलं की त्याच्यामध्ये बी निघून पडतंय आणि बाकीचा जो चोथा आहे तो आपण काढून टाकतोय बाजूला. एक चांगल्या प्रकारे आपण जर याचा जर उपयोग जर घेतला, याच्यामध्ये दोन प्रकार आहे मित्रांनो. आपण जर आपल्या कांदा असेल किंवा इतर जे डाळिंब आहे किंवा इतर जे आपल्याला आपण ज्याच्यासाठी वापरणार आहोत, तर त्याच्यामध्ये आपण जर एक केलं, समजा पोते आहे, गोणपाट हे जे आहेत, आपण त्याला जर ओलं करून त्याच्यावर जर सलाईनचं जर टिप टिप जर चालू ठेवली तर तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्यामध्ये त्याचा फायदा होतो. आणि निश्चितच शेतकरी मित्रांनो, याच्यामधून आपल्याला एक चांगल्या प्रकारचं सेटिंग याच्यामध्ये आपल्याला भेटते. त्याच्यामुळं आपण काय केलं पाहिजे की निश्चितच या गोष्टी आपण केल्या पाहिजे. म्हणजे कमी खर्चामध्ये जर आपल्याला करायचं असेल तर, नाहीतर मार्केटमध्ये मोठा महागडी औषधं आहेत. त्याच्यानंतर आपण जे हे आहे आपलं रसवंतीवर जे पाचट पडलेलं असतं, ऊसाचा चिवटा, त्या चिवट्यांचा सुद्धा आपण जर शेतामध्ये जर येऊन जर काही ठिकाणी जर त्याला जर ठेवला आपण, तर त्याच्यामध्ये आपल्याला निश्चित फायदा होतो. ह्या दोन तीन जर गोष्टी संकल्पना जर आपण पाळल्या, गुळाच्या पाण्यामध्ये घेऊन जर आपण जर पोते जर भिजवून ठेवले, त्याच्यावर जर टिपटिप जर सलाईन जर लावलं तर त्यानेही फायदा होतो. त्याच्यानंतर आपण जर गुळ जर आपल्या शेतामध्ये गुळ आणि विलायची जर त्या शेतामध्ये संध्याकाळच्या किंवा सकाळच्या टायमाला वेळ जर आपण जर उकळून जर काढली चुलीवरती, जिथं आपल्याला करायचं त्या ठिकाणी, तर त्याचाही आपल्याला बऱ्यापैकी फायदा होतो. म्हणजे असे काही थोडे छोटे लहान लहान गोष्टी असतात, परंतु भरपूर फायदा होतो त्यांचा आणि ते केल्या पाहिजे आपण. आता लोक काय म्हणतील याच्याकडे बघण्यापेक्षा आपण पुढे करणं काळाची गरज आहे. शेतकरी म्हणून तर खरोखर गरज आहे गोष्टींची.
आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने जर प्रयत्न जर केले तर आपल्याला त्याच्यामध्ये नक्कीच हमखास यश भेटतं. आणि ते यश म्हणजे असं फार खर्चिक नाही आहे. पन्नास रुपये जवळपास किलोचा गुळ भेटतो. आपण काय ओरिजिनल गुळ वापरावा म्हणून असं नाही आहे. आपल्याला जर हलक्यातला हलका जर गुळ भेटत असेल तर आपण तोही गुळ वापरू वापरू शकता. आता जवळपास माझ्या इकडं जवळच गुळाच्या हे आहेत, कामं चालू आहेत, म्हणजे आपण ज्याला काय म्हणतो की गुळ युनिट फुटाले, तर त्या ठिकाणी आम्हाला जवळपास चाळीस रुपये किलो गुळ भेटतोय आणि ते पण क्वालिटीचा भेटतोय. असं हे नाही की खराब भेटतोय म्हणून पिवळा जर गुळ होता. आपल्याला अशा प्रकारे आपण जर फायदा जर करून घेत असाल तर नक्कीच आपल्याला त्याच्यामध्ये फायदा होतो. प्रत्येक गोष्टीकडे आपण निगेटिव्ह जर विचार करत जर बसलो, दुर्दैव एवढंच आहे शेतकरी मित्रांनो की बऱ्याचदा आता आपल्याला लक्षात येत असेल की आज माशा येण्यासाठी फवारणी माराव्या लागतात, याच्यापेक्षा मोठी शोकांतिका नाही. म्हणजे आम्ही ज्या टायमाला लहान होतो त्यावेळेस मोसंबीचे बगीचे होते आमच्याकडे, आजही आहेत, परंतु त्यावेळेस आम्ही त्या झाडावरची मोहळं फुलून खायचो आणि जवळपास तीस चाळीसशे झाडामध्ये आम्हाला आठ दिवसाच्या आड जरी आम्ही दम काढायचो. ते सापडत नाही. हे झाडं वेगवेगळे कारण असतात, त्या कारणामुळे हे घडलेलं आहे. हे आपल्याला विसरून चालणार नाही. निश्चितच आपण त्याचा फायदा घेतला पाहिजे. घेत फायदा जर घेतला तर निश्चित आपल्याला त्याचा फायदा होतो. बऱ्याचदा आता म्हणजे आपण किती अधोगतीकडे जर गेलो याचा जर विचार जर करायचा असेल शेतकरी मित्रांनो तर खरंच सांगतो मी, शेतामध्ये पोलन होण्यासाठी जर आपल्याला जर मधपेट्या आणाव्या लागत असतील तर याच्या पलीकडे दुर्दैवाने, कारण की असं म्हणजे असं बोललं जातं की ज्या मधमाशा आहेत ना, पेटी म्हणल्या त्या आळशी मधमाशा म्हटलं जातं त्यांना. तुमची ही एक माशी सेकंदाला कितीतरी फुलावरती हिंडून येते, तशी तुमची ती मधमाशी नसते. त्याच्यामुळे आपण जवळपास निश्चितच आपण जर विचार केला खरं खरंच हे मोठं दुर्दैव आहे. आज भविष्यामध्ये असं म्हटलं जातं की जर माशा जर नष्ट झाल्या तर अक्षरशः पूर्ण जे सिस्टम आहे अन्न साखळीतलं ते पूर्ण कोलॅप्स झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे जर आपल्याला थांबवायचं असेल तर शंभर टक्के त्या मधमाशीला वाचवणं सुद्धा काळाची गरज आहे. आणि हे ज्यावेळेस आपल्या शेतकऱ्यांच्या लक्षात येईल ते त्यावेळेस नक्कीच त्याचा फायदा होईल. परंतु आज हेच खूप मोठं दुर्दैव आहे की आपल्याला ते सांभाळता येत नाही. म्हणजे ज्या ठिकाणी मोहळं हुलून खायला आपण बघतोय.